तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आलो मित्रांनो आज निसर्ग रम्य वातावरणामध्ये. दोन चार दिवस आपण जरा मुंबईला होतो, तर आज आपण मस्तपैकी सकाळी सकाळी उठून दोन तीन दिवस झाला आपण शेताकडे आलो नव्हतो, त्याच्यामुळं <clears throat> शेताकडे आलोय. हे बघा भारी असं वातावरण आहे, दव बिंदू पडलेले खाली, भात शेती आपली आणि खूप सुंदर असं निसर्ग वात-, रम्य वातावरण आहे मित्रांनो.
तर मस्तपैकी भात पोटरात आलेच, काही साईडनं निसवायला सुरुवात झाली. तर मस्तपैकी वातावरण आहे, सकाळचं ऊन आणि भरपूर सारे दवबिंदू पडले आज, कारण पावसाळे संपत चाललाय जवळजवळ. हे बघा त्यांनी सशाने आपलं भात पण खाल्ले आणि आपल्या वावराच्या कडेलाच असलेली ही सोनकळीची फुलं खूप भारी फुलं असतात मित्रांनो, पिवळी पिवळी. सह्याद्रीमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला ही फुले बघायला भेटतील. सोनकळी असेल, तुरडा असेल, कवला असेल, भरपूर सारे फुलं आपल्याला. आता फुल महोत्सव सुरू झाला सह्याद्रीमध्ये, तर भरपूर सारं पाणी आहे वावरामध्ये आपल्या. बघा भलं मोठं वावर आपलं, तर वावर आहे तर पावर आहे मित्रांनो. बघा भरपूर पाणी अजून वावरामध्ये आणि भात पोटऱ्यामध्ये आलाय. तर तुम्हाला पोटऱ्यात कसं भात येतो ते दाखवतो तुम्हाला.
तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका आणि आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला भात पोटऱ्यात कसं येतं ते दाखवतो.
तर सध्या मस्तपैकी फुलं सुरू झाले सह्याद्रीमध्ये. बघा खूप छान छान फुलं आता उमलायला सुरुवात झालीच. बघा एक कवळ्याची भाजी तुम्हाला दाखवली होती मी, आणि त्याला पण हे सुंदर सुंदर फुलं आहेत बघा, खूप सुंदर फुलं आहेत मित्रांनो. तसेच हे बुरांडीची पण फुलंच, तर खूप भारी भारी आता फुल महोत्सव सुरू होतोय मित्रांनो. त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तर बघा हे भात पोटऱ्यात कसं होतं ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा भरपूर सारं दव पडले आणि अशा कंडिशन मध्ये जेव्हा भात येईल नाही तेव्हा फुगलेलं असतं इथं दांडा, तर त्याला भात पोटऱ्यात येणे असं म्हणतात. हे बघा म्हणजे आता हे भात निसवायला आलंय बघा, त्याच्यामध्ये भात आहे. तर आता काही दिवसापूर्वी दोन तीन दिवसानं हे भात निसून जाईल मित्रांनो. बघा मस्तपैकी भात दव बिंदू पडले. आणि इकडे आपण पहिल्यांदा लागवड केली होती भाताची, म्हणजे इथं पाणी होतं तेव्हा इथं पहिल्यांदा लावलं होतं, तर इथं भात निसून आलंय. बघा हे भात मस्तपैकी निसून आलंय, हळ्या भात आहे. आणि आता निसवायला सुरुवात झाली, एक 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 लोंब निसवली आहे बघा, संपूर्ण वावरामध्ये एक एक लोंब निसवली अशी. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.
असं सुंदर असं आपलं वावर. तर सकाळी सकाळी भातामध्ये ना हे फुलपाखरं एकदम निवांत दवबिंदूमुळे शांत बसलेलं असं. हे बघा आपल्याला बघून कसं उडवलं आहे. असे खूप भारी सकाळचं वातावरण असं शेताकडे आहे बघा, कसं उडून गेला लांब आपल्याला पाहिल्यावर. अजून इथं पुढं पण आहे भरपूर सारी आपल्याला शेताकडे सकाळ सकाळी फुलपाखरे बघायला भेटतात. हे बघा या भातामध्ये अजून हे बघा इथं पिवळं पिवळं उडत आहे. भरपूर सारे फुलपाखरे आहेत, चाटूच्या चिमट्यात, असे अनेक मन प्रसन्न करून टाकणारे कीटक फुलपाखरं आपल्याला बघायला भेटत असतात मित्रांनो. बघा, आणि हे आपलं मस्तपैकी असं भात.
नाही त्यांना मग हे बघा भरपूर मस्तपैकी आपलं भात पोटरात आले. बघा काही काही निसवलंय पण बांबू वाऱ्याने फार वाकवलंय, कारण आपल्याकडे वारा आणि पाऊस भरपूर असतो मित्रांनो. बघा बांबूची झाड. तर असं आहे आपलं निसर्गरम्य हे शेत. या टेकडीच्या आडून सूर्य उगव उगवणार थोड्या वेळापूर्वी उगवेल म्हणजे. हे दव दवामुळं ना पेंट ओली होते, त्याच्यामुळे हे बघा गनबूट घालून यायला लागतच. गनबुटाचा खूप सारं संरक्षण होतंय आपल्याला, साप काही चावत नाही, किड्या मुंगी रस्त्यात. बघा फणसाचं झाड लावलेलं आहे. आपण गावापासून खूप लांब आलोय, खूप वरती आपलं शे शेत आहे, त्या शेताकडे आलोय. समोर दिसतोय कळसुबाई शिखर आहे, हे धुकं आलंय ना, तेव्हा इथं कळसुबाई शिखर आहे. आणि हे आपलं निसर्गरम्य पेंडशेतचा डोंगर. पाऊस उघडल्यामुळं एकदम भारी वातावरण झालंय, दिसतंय पण भारी.
तर हे समोर हे आहे आपलं इंद्रायणी भात. आणि इथं आपण लाकडांच्या तिथं गवर टाकला होता ना शेणात शेणखत, त्याच्यावर आपण काकडी लावली. तेव्हा त्या काकडीला आता काकड्या लागायला सुरुवात झाली. आणि आपल्या शेतामधली आपण लावलेली काकडी खाण्यात जी मजा आहे ना मित्रांनो, ती विकत घेऊन खाण्यामध्ये नाही मित्रांनो. आपण बारीक होतो तेव्हा पण आपल्या वाडग्यांमध्ये खूप काकड्या असायच्या मित्रांनो, पण आता वाडगे कमी होत म्हणजे वा वाडगेसुद्धा राहिले नाही आणि काकड्यासुद्धा तशा राहिल्या नाही. आम्ही बारीक होतो तेव्हा लोकांच्या इथून चोरून काकड्या खायचो, ती चोरून काकड्या खायची मजाच लय वेगळी होती. पण आता काकड्या पण आपल्या आहारामध्ये भेटत नाही मित्रांनो, नाहीतर भरपूर साऱ्या काकड्या राहायच्या. हे बघा मेकाचा वेल आहे इथं, मेका पण लागल्या त्याला छोटी छोटी. हे बघा आणि अशा काकडी मेका दोन्ही एकत्र लावलेत आपण. आणि तो आता रानमेवा आपल्याला खायला भेटू राहिला आहे शेतातला. हे का काही ठिकाणी कळ आलं बारीक बारीक काकडीला. अजून बरेच दिवसानंतर भरपूर काकडे येतील मित्रांनो. तर कोण कोणाला काकडे आवडतात नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर ही आपली नागली पण खूप भारी झाली आहे बघा, मस्तपैकी ठोंब गेलेलेच, एकदम पातळ आणि एकदम भारी निसवली मित्रांनो हे आता. तर कोणाला नागल्या पण पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हा भारी एवढीच आपण पण भरपूर सारी नागली होईल आपल्याला. त्याच्यानंतर मस्तपैकी डांगराचा वेल येतो आहे बघा, खतावरती लावलाय, त्याला पण मस्त फुलं आलेत. याला पण आपल्याला भरपूर डांगर भेटतील. बघा हे दोरीत लावलेले हे भात, हे नेपियर गवत आहे. आणि समोर आपण वरे फेकून लावली होती, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल मागं. हा वरे वरे पण भारी झाले, अजून ती पोटरात नाही आली, आताशी तिचा फुटवा चालू आहे. तर हे आपले शेतातलं घर झाप, त्याच्या बाजूला पण आपण भरपूर वेल लावलेत, कारले लावलेत. तर बाजूलाच चिचुरडाचं झाड आहे बघा, इथूनच मागं आपण भरपूर चिचुरडा नेली होती. आता भरपूर फुलवले, अजून भरपूर चिचुरडा भेटलं आपल्याला. पपई हा दोडके लावलेले आहेत, अजून काही कळवले नाही, लागले नाही, छोटे छोटे कळवचं चाललंय पण त्याच्यावर आहे बघा. असे कीटक बसतात, गोगल गाय बसले त्याच्यावर. हे आपला गांडूळ खताचा बेड, इधर अननस. आणि मस्तपैकी हा कारल्याचा वेल आहे, कारले पण कळवलेत त्याला, छोटे छोटे कारले लागलेत. तर असं मस्तपैकी हे आपलं झाप मध्ये बैलत. तर आपला आजचा व्हिडिओ मस्तपैकी भात आपले पोटऱ्यात आलेत आणि भरपूर पाऊस पडतो या वर्षी, त्याच्यामुळं निसवायला एकदम भारी निसवणार आहेत. थोड्या दिवसात त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी येईल मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपली शेतात लावलेले फळं, झाडं, ते वेली, डांगर असेल, दोडका असेल, काकडी असेल, हे यांचा वेल कसं काय वाटला, तुमच्याकडे हे लावतात का नाही ते पण कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपली काळजी घ्या.